आपल्याला काही दिवसापूर्वी ना एक व्हिडिओ टाकला होता, तर तो व्हिडिओ आम्ही काय केलं, थोडी शहानिशा केलं त्याला. एक तो म्हणतोय आम्हाला बिबट्या दिसलाय, परंतु आम्हाला थोडी शंका होती नेमका बिबट्याच आहे काय दुसरं काय लांडगा किंवा कोल्हे किंवा तरस असू शकतो. पण त्याची खात्री केली. आता काय झालं माहिती आहे का, दिवाळी आपण मध्ये उपक्रम राबवला होता, आपलं शिवार आणि आपली जबाबदारी, याच्या माध्यमातून आम्ही परिसर जे दिवाळीला पाहुणे आले, जे माणसं आली होती त्यांच्यासाठी आपण हा उपक्रम राबवला होता, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं संकट नको यायला. तर त्याच्या अनुषंगाने आम्ही काय केलं माहिती आहे का, ते थोडा व्हिडिओची शहानिशा केली, एका सहकार्याने पाठवला. तर तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी. तो व्हिडिओ तुम्हाला आता डिस्प्लेवरती दिसेल पहा, कोपऱ्यात मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. त्याला ते डोळे चमकले, नेमका कुठला प्राणी होता त्याला काही समजू शकलं नाही, परंतु त्याच ठिकाणी आम्ही आलेलो आहे, त्याच स्पॉटवरती आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो, इथं फुटप्रिंट आहेत काही, तर तुम्हाला ओळखता येतात का ते पहा, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या इकडे तुम्हाला दाखवतो. तर हे पहा, इथं ह्या फुटप्रिंट आहेत पहा, दिसतात का तुम्हाला माहित नाही, तर तुम्हाला एकदम क्लिअर दिसतील फुटप्रिंट. या बघा, ही फुटप्रिंट कशी आहे बघा, काय साईज असेल साधारण तुम्ही सांगू शकताय. हे पहा, हे पहा, हे 100% बिबट्याचे आहेत, लेपडले ते बघा. हे पहा, फुटप्रिंटचा अंदाज आहे ना, आपण हाताने किंवा असा जर पेन ठेवून जर घेतला तर आपल्याला अंदाज येऊ शकतो किती मोठा पाय आहे. हे पहा इकडे, एक काय झालेलं आहे, एक मोठी मार्केट आणि एक छोटाले अजून पुढे दिसतात का पाहू. मी वारंवार सांगत असतो माझ्या व्हिडिओमध्ये, आपण सजग सावध राहणं म्हणजे याचा अर्थ काय माहिती आहे का, अरे बारीक सारीक गोष्टी आहेत ना, आपण त्याच्यावर थोडं लक्ष देत जा. आता ही फुटप्रिंट आपण ज्यावेळेस चालतो, शेतामध्ये जातो, काही पण जास्त आपण ते दुर्लक्षित करू नका, तुम्हाला सांगतो. ती काय होतं माहिती आहे का, थोडं बारीक लक्ष ठेवा आणि आपण जिथं फुटप्रिंट असेल तिथं थोडं सावध थांबा. 100% आपण आपला बचाव करू शकतो, परंतु काय होतं, थोडं फार निष्काळजीपणा थोडासा असला ना तर मग तो प्रॉब्लेम होतो. आता आम्ही जरी फुटप्रिंट पाहतोय, आम्ही सगळ्या चारही बाजूनी लक्ष आहे आमचं, तर कारण बऱ्याचशा लांब आम्ही कमीत कमी आहे ना 100 ते 150 फूट चालत आलो त्या फुटप्रिंटच्या मार्गाने आम्ही. तर इथं अडचण आहे, कदाचित त्याचं राहण्याचं ठिकाण असू शकतं, ते जर आपण जायचं नाही, परंतु आपण इतरांना सावध करू शकतो, बा इथं त्याचे पंजे भेटलेत आपल्याला आणि त्या पंजामुळे तुम्ही इकडे थोडं व्यवस्थित सावध सजग राहा. बाकी काय एवढंच सांगू शकतो तुम्हाला. आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बिबट्याचे फुटप्रिंट आणि तरसाचे फुटप्रिंट दाखवण्याचा प्रयत्न करील, तर तुम्ही बारकाईनं पहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा.